नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पूर्ण शेअर मार्केट कसा काम करतो, म्हणजेच काय शेअर मार्केटमध्ये काय काय आपल्याला बघितलं पाहिजे, पूर्ण शेअर मार्केट शिकण्यासाठी आपल्याला कोणती कोणती गोष्टी माहीत पाहिजे, तर ते आता आपण सुरू करूया. शेअर मार्केट सुरू करायच्या आधी आपल्याला माहीत पाहिजे की शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट हा काय प्रकार आहे. ओके, तर समजून घ्या. तर ट्रेडिंग म्हणजे काय? ट्रेडिंग म्हणजे मला एका दिवसामध्ये प्रॉफिट काढायचा आहे, म्हणजे मला एका दिवसामध्ये जे बाय अँड सेल करणार आहे किंवा सेल आणि बाय करणार आहे ते एका दिवसामध्ये झाले पाहिजे. म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो की जास्त वेळ न घेता लवकरात लवकर प्रॉफिट बुक करणं म्हणजेच त्याला आपण म्हणतो ट्रेडिंग. दुसरं आहे इन्व्हेस्टमेंट. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की आपल्याला ट्रेडिंग करायचं नाहीये, म्हणजे मला झटपट पैसा नको आहे, मला 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षानंतर मला निवांत पैसा पाहिजे, तर त्यावेळी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये काय फरक आहे? तर ट्रेडिंग म्हणजे ट्रेडिंगला तुम्हाला मार्जिन दिलं जातं. मार्जिन म्हणजे काय? जास्त शेअर्स तुम्हाला कमी पैशामध्ये दिलं जातं, म्हणजेच मार्जिन आपण त्याला म्हणतो. तर मार्जिन असतोय 1:5, म्हणजे जर तुमच्याकडे 1000 रुपये असतील तर तुम्ही 5000चे शेअर्स खरेदी करू शकता. ओके, तो झाला ट्रेडिंग मध्ये. इन्व्हेस्टमेंट मध्ये नो मार्जिन. नो मार्जिन म्हणजे काय? तुमच्याकडे जेवढा कॅपिटल आहे तेवढे शेअर्स तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे पहिलं आपल्याला समजलं की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय. ओके, तर आपण आता बघायचं आहे की ट्रेडिंगचे टाइप्स किती आहेत. ओके, तर ट्रेडिंगचे टाइप्स आता आपण बघूया. तर टाइप्स ऑफ ट्रेडिंग मध्ये बघा, पहिला आहे इंट्राडे, स्कॅल्पिंग, स्विंग आणि पोझिशनल. इंट्राडे म्हणजे काय? एखादे शेअर तुम्ही खरेदी केला तर एका दिवसामध्येच ते तुम्ही एक्झिट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला त्यांनी काय देतात? मार्जिन देतात. मार्जिन म्हणजे काय? कमी पैशामध्ये जास्त शेअर तुम्ही खरेदी करू शकता, त्याला म्हणतात इंट्राडे. इंट्राडे म्हणजे काय? 9:15 ते 3:15च्या आतमध्ये तुमचं देवाणघेवाण झालं पाहिजे, प्रॉफिट लॉस काय असेल तुम्ही ते बुक केलं पाहिजे, हे सगळं एका दिवसामध्ये झालं पाहिजे, त्याला म्हणायचं इंट्राडे. दुसरं स्कॅल्पिंग. स्कॅल्पिंग हा इंट्राडे प्रकार आहे, त्यासाठी बी तुम्हाला त्यांनी मार्जिन प्रोव्हाइड करतात. स्कॅल्पिंगचा अर्थ होतो लवकरात लवकर प्रॉफिट बुकिंग करून बाहेर पडणे, म्हणजे 1 मिनिट, 5 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिटामध्ये जसं तुम्ही बाय अँड सेल करता, लवकरात लवकर प्रॉफिट बुक करून बाहेर पडणे, त्याला म्हणजे असतोय स्कॅल्पिंग. तिसरा स्विंग. स्विंग म्हणजे हा एक पोझिशनलचाच प्रकार आहे. एक दिवसापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही ठेवणार असाल तर तो स्विंग ट्रेडिंग मध्ये, आणि त्याला नो मार्जिन. नो मार्जिन म्हणजे जेवढा तुमचा कॅपिटल आहे तेवढे शेअर तुम्ही खरेदी करू शकता. स्विंग ट्रेडिंग म्हणजे 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, म्हणजेच 1 वर्षाच्या आतमध्ये जर तुमचे पोझिशन तुम्ही क्लोज करणार असाल तो तो स्विंग ट्रेडिंग मध्ये येतो. ओके, जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग केला तर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेन हा 20% भरावा लागतो, म्हणजे तुमच्या प्रॉफिटवर 20% हा टॅक्स भरावा लागतो.
दुसरा पोझिशनल. पोझिशनल म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जर मी आता शेअर जर खरेदी केला तर एक वर्षाचे जर नंतर विकणार असाल, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, तर त्याला म्हणायचं पोझिशनल ट्रेडिंग, म्हणजेच लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. त्यासाठी नो मार्जिन आहे, म्हणजे जेवढं तुमच्याकडे कॅपिटल आहे तेवढे शेअर तुम्ही खरेदी करू शकताय. सॉरी, हे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आहे, म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये. आणि पोझिशनल म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन, म्हणजेच तुमच्या प्रॉफिटवर, ओके, तुमच्या प्रॉफिटवर 12.5% टॅक्स लागू शकतो. म्हणजे जर एक वर्षाच्या नंतर जर तुम्ही पोझिशन क्लोज केला, तुमच्या प्रॉफिटवर 12.5% लॉंग टर्म कॅपिटल गेन, आणि एक वर्षाच्या जर आतमध्ये विकला तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. समजलं मित्रांनो? तर टाइप्स ऑफ ट्रेडिंग मध्ये इंट्राडे, स्कॅल्पिंग, स्विंग आणि पोझिशनल हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण बघितलं पाहिजे की आपण जे ट्रेडिंग करणार आहे हे कोणत्या सेगमेंटमध्ये करणार आहे. तर ते सेगमेंट म्हणजे काय, तर आपल्याला बघूया. तर ते सेगमेंट म्हणजे काय बघा, तर पहिला आहे टाइप्स ऑफ मार्केट मधला इक्विटी मार्केट. पहिलं काय आहे? Equity market. तिसरा आहे करन्सी मार्केट आणि चौथा आहे डेरिव्हेटिव्ह मार्केट. तर हे चार मार्केट आहेत. तर टाइप्स ऑफ मार्केटमध्ये म्हणजे आपण कशा कशामध्ये ट्रेड करणार आहे बघा. इक्विटी मार्केट म्हणजे भारतामध्ये NSE आणि BSE मध्ये हा दोन स्टॉक एक्सचेंज आहेत. ह्यामध्ये 5000 प्लस कंपन्या लिस्टेड आहेत. म्हणजे हे सगळे 5000 प्लस कंपन्या आहेत ते इक्विटी मार्केटमध्ये येतात. कशामध्ये येतात? इक्विटी. म्हणजे ज्या कंपनीचे आपण शेअर्स खरेदी करतो, म्हणजे हिस्सेदारी खरेदी करतो, तो शेअर्स येतात इक्विटी मार्केटमध्ये. म्हणजे भारतामध्ये जे 5000 प्लस कंपनी आहेत ती सगळे इक्विटी मध्ये मार्केटमध्ये येतात. त्यात ऑल सेक्टर्स, म्हणजे भारताचे ऑल सेक्टर ह्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तुम्ही म्हणलात तर cement sector, agriculture sector, energy sector, pharma sector, IT sector, हे जे जेवढे सेक्टर आहेत भारतामध्ये हे सगळे सेक्टर इक्विटी मार्केटमध्ये मोडतात. म्हणजे टाइप्स ऑफ मार्केटमध्ये आपण ज्या ज्या कंपनीमध्ये बाय अँड सेल करतो, कंपनीचे शेअर्स आणि घेतो आणि विकतो, तो सगळे इक्विटी मार्केटमध्ये येतो. दुसरा आहे कमोडिटी. कमोडिटी म्हणजे नैसर्गिक संसाधने, म्हणजेच काय तर गोल्ड, दुसरा आहे सिल्वर, तिसरा आहे zinc, copper, crude oil, natural gas. समजलं मित्रांनो? तर हे सगळे कशामध्ये येतात? कमोडिटीमध्ये येतात आणि त्याच ॲग्री कमोडिटीमध्ये येतात. हे नॉन ॲग्री कमोडिटी झालं. ॲग्री कमोडिटी म्हणजे सोयाबीन, शुगर, रबर, चना ह्याच्यामध्ये बी तुम्ही ट्रेड करू शकता. ओके, तर हे MCX मध्ये आपण ट्रेड करू शकतो, मल्टी कमोडिटी एक्सचेंज आणि NCDEX हे दोन स्टॉक एक्सचेंज आहेत, ह्यांच्या थ्रू आपण कमोडिटीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. म्हणजे इक्विटी म्हणजे भारतामध्ये जेवढे कंपनी लिस्टेड आहेत ते सगळे इक्विटी मार्केटमध्ये मोडतात. कमोडिटी म्हणजे हा वर्ल्ड वाईड आहे, म्हणजे वर्ल्ड वाईड याचा ट्रेडिंग होतो. कमोडिटी म्हणजे gold, silver, zinc, crude oil, natural gas हे सगळे कशामध्ये येतात? कमोडिटी मार्केटमध्ये येतात. ह्याच्यामध्ये बी तुम्ही फ्युचर ऑप्शन करून ट्रेड करू शकता. ह्याच्यामध्ये कॅश प्लस फ्युचर ऑप्शन असतो, ते आपण नंतर बघायचं आहे. पुढचा आहे करन्सी. आता प्रत्येक देशामध्ये प्रत्येक देशाची करन्सी असत्या. उदाहरणार्थ भारताचा आहे इंडियन नॅशनल रुपीज, जपानचा आहे जापनीज यान, अमेरिकेचा आहे US dollar, okay. नंतर न स्विस फ्रान्सचा आहे CHF, नंतर न युरोपचा आहे युरो. म्हणजे प्रत्येक देशाची जी करन्सी असत्या, ह्या देशाची करन्सी त्या देशाची करन्सीच्या जो प्राइस मध्ये जो चेंजेस असतो, म्हणजे उदाहरणार्थ एका डॉलरची किंमत किती आहे? 87 रुपीज आहे. म्हणजेच काय, एका डॉलरची किंमत 87 आहे, म्हणजे आपला 87 रुपये त्यांच्या एक डॉलरच्या समान असतो. म्हणजे दररोज जे पैशामध्ये चढ उतार होतो, 10 पैसे वाढणे, 10 पैसे पडणे, 5 पैसे वाढणे, 5 पैसे पडणे, ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करणं म्हणजे करन्सी मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं, म्हणजेच फ्युचर अँड ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करणं. ओके, आता डेरिव्हेटिव्ह मार्केट काय आहे? तर डेरिव्हेटिव्ह मार्केट हा एक वेगळा सेगमेंट आहे किंवा वेगळा मार्केट आहे. त्यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन हे दोन सेगमेंट येतात. म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन हे कॉन्ट्रॅक्ट बेस्ड सेगमेंट आहेत. ह्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे. फ्युचर ऑप्शन हा एक कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, म्हणजे टायमापर्यंत जो आपण कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे ते घेतलेल्या टायमापर्यंत त्याला फुलफिल झालं पाहिजे, तो सगळा येतो डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये. म्हणजे मला सांगायचा उद्देश एवढाच आहे, इक्विटी म्हणजे जे 5000 प्लस कंपनी आहेत ती सगळी इक्विटी मार्केट येतात. कमोडिटी म्हणजे गोल्ड, सिल्वर, नॅचरल गॅस हे ॲग्री नॉन ॲग्री कमोडिटी झालं. ॲग्री म्हणजे सोयाबीन, चना, रबर ह्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. पुढचं करन्सी मार्केट म्हणजे प्रत्येक देशाची करन्सी आहे, एका देशाची करन्सी दुसऱ्या देशाच्या करन्सी मधलं काय तर जो चेंजेस असतो पैशामध्ये, त्यामध्ये ट्रेडिंग करणं म्हणजे करन्सी मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं. आणि डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे जे फ्युचर ऑप्शन आपण करतो, म्हणजेच काय CE by PE by करणं, म्हणजे तो फ्युचर ऑप्शन म्हणजे डेरिव्हेटिव्ह मार्केट. हा जो आहे मार्केट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हा एक हेजिंगसाठी वापरलेला इन्स्ट्रुमेंट आहे. हे पहिला आपण परफेक्ट शिकायचं आहे. ह्याचा वापर करून आपण equity market, commodity market आणि करन्सी मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन करायचं आहे. तर हे झालं equity, commodity, currency and derivative म्हणजे टाइप्स ऑफ मार्केट. समजलं मित्रांनो? आता जर तुम्हाला समजलं असेल, टाइप्स ऑफ मार्केट समजलं असेल, टाइप्स ऑफ ट्रेडिंग समजलं असेल, आता बघितलं पाहिजे की जे आपण जे ट्रेडिंग करणार आहे ते ट्रेडिंग कुठल्या बेसिसवर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला दोन पॉईंट माहित पाहिजे, कशा कशा अनालिसिस केलं पाहिजे. एक आहे तो म्हणजे टेक्निकल अनालिसिस. आता टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय की जे कॅन्डल आहेत, कॅन्डल म्हणजे जे बाईंग आणि सेलिंगचे ग्रीन अँड रेड कॅन्डल आहेत, त्याच्यावर आपण प्रिडिक्ट करू शकतो की मार्केट अप ट्रेंडला जाणार आहे का डाऊन ट्रेंडला जाणार आहे, सपोर्ट काय आहे, रेजिस्टन्स काय आहे, ट्रेंड लाईन काय असतोय, त्याचे टाइप्स काय आहेत, हे सगळ्यांचे वापर करून आपण प्रिडिक्ट करू शकतो की त्या कंपनीचा शेअर प्राइस, त्या कंपनीचा कमोडिटीचा प्राइस, त्या करन्सीचा प्राइस वर जाणार आहे का खाली जाणार आहे. त्याला आपण म्हणतो टेक्निकल अनालिसिस. म्हणजे टेक्निकल अनालिसिस म्हणजे फक्त कॅन्डलवर आपण प्रिडिक्ट करू शकतो. त्याच्यासोबत दुसरा आहे फंडामेंटल अनालिसिस. आता फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय? फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय की त्या कंपनीची पूर्ण बॅलन्स शीट बघणे, मागच्या 10 वर्षापासून ती कंपनी काय करत आहे, कुठे त्याचे लोन आहे का, पी रेशो, पीबी रेशो काय सांगत आहे, ह्याच्या बेसिसवर आपण प्रिडिक्ट करायचं ती कंपनी फ्युचरसाठी चांगली आहे का नाही. तो झाला फंडामेंटल अनालिसिस. टेक्निकल म्हणजे फक्त कॅन्डलवर आपण प्रिडिक्ट करू शकतो, पण फंडामेंटल अनालिसिस म्हणजे त्या कंपनीचा पूर्णपणे अभ्यास करून, त्या कंपनीत पूर्ण बॅलन्स शीट काढून, त्या कंपनीने आतापर्यंत काय काय केलेलं आहे, काय काय केलेलं आहे, त्या कंपनीचा मेन बिझनेस काय आहे, ही सगळी गोष्टी आपण फंडामेंटल अनालिसिस मध्ये करून तो त्याचा वापर आपण आपण शेअरमध्ये बाईंग सेलिंग करण्यासाठी करू शकतो. तर तुम्हाला समजलं असेल की पूर्ण शेअर मार्केट ह्या पद्धतीनं चालतो. तर पहिलं तुम्हाला शिकवलं होतं की टाइप्स ऑफ ट्रेडिंग म्हणजे काय, तर त्यात इंट्राडे ट्रेडिंग आणि स्कॅल्पिंग आला. ट्रेडिंग आणि स्कॅल्पिंग, ट्रेडिंग करणं म्हणजे एका दिवसामध्येच मला लवकरात लवकर पैसा कमवणं काय, तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे लॉंग टर्म साठी म्हणजे तो बेस्ट ऑप्शन आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त असं काही अभ्यास करायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला थोडंफार टेक्निकल आणि थोडंफार फंडामेंटल जरी आलं तरी पण तुम्हाला ते समजू शकतो. त्यानंतर बघितलं की कोणते कोणते मार्केट आहेत, तर त्यामध्ये आहे इक्विटी मार्केट एक आहे, कमोडिटी, करन्सी आणि डेरिव्हेटिव्ह. ह्याचा पूर्णपणे आपण व्हिडिओ परत घ्यायचा आहे. तुम्ही कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला सर डीपली फ्युचर ऑप्शन शिकायचा आहे, तो आता सिरीज आपण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सगळी गोष्टी तुम्हाला मिळतील. ओके, तर हे झाले संपूर्ण शेअर मार्केट. तर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला शेअर मार्केट कसा काम करतो आणि कशा पद्धतीने आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व झालं पाहिजे हे तुम्हाला कळलेलं असेल. तर लवकरात लवकर Apex India channel तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ओके, धन्यवाद.